माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मदत व कुस्त्यांचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तसेच रामनवमी निमित्त गेल्या पंचेचाळीस वर्षापासून नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या माध्यमातून व शिवाजी मित्रमंडळ यांच्या वतीनं संपन्न होत असलेल्या विराट कुस्त्यांच्या दंगलीचं आयोजन दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण, ध्रुवनगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी करण्यात आलं होतं. दिनांक बारा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा तारखेला असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक मंडळांना दिनकरांना पाटील यांच्या वतीनं कार्यक्रमासाठी देखील मदत करण्यात आलेली आहे. नंतर या भव्य कुस्त्यांच्या दंगलीसाठी जिल्हाभरातून नामांकित महिला आणि पुरुष पैलवानांनी सहभाग नोंदवला. यावेळी स्पर्धेचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कुस्ती स्पर्धा आयोजनाविषयी माहिती दिली. या स्पर्धेत दिनकर पाटील यांनी भव्य असे एक लाख अकरा हजार रुपये आणि मानाची गदा असे पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. हे पारितोषिक तीन टाइम उत्तर महाराष्ट्र केसरी आणि दोन time Maharashtra champion, university national champion असलेला पैलवान बाळू बोडके यांनी पटकावला. यावेळी आखाड्यामध्ये पंच म्हणून बेंडकुळ वस्ताद पैलवान संदीप चव्हाण, पैलवान वैभव नागरे, पैलवान महेश पवार, पैलवान सचिन बोडके, पैलवान राजू पेहरे तसेच उपस्थित रामचंद्र पाळदे वस्ताद, रामदास सुरडे महाराष्ट्र चॅम्पियन वाघ वस्ताद, पैलवान शरद धात्रक, जीवन वस्ताद, मोहन तात्या भांगरे, मच्छिंद्र भडांगे आदींनी काम पाहिलं, तर राहुल बोडके यांनी समालोचन काम पाहिलं. या प्रसंगी युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, बाबूजी पाटील, सोमनाथ शिंदे, पैलवान पिंटू तांबोळी, पैलवान रतन सांगळे यादव यासह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त पंधरा एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीगिरांना या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूने खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं. आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळुंजगाव बाळू बोडके याची तीस हजार रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे. अशा या अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी दरवर्षी येतात.
आणि एक आनंद त्यांना मिळतो. मला अमोल पाटील आम्हाला सुद्धा एक हा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहेत त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या दृष्टिकोनातून या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल.
अण्णा, अ, महिला कुस्तीगिरांनी भाग घेतलेला आहे.
या ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा भाग घेतला आणि अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या महिला अ, पैलवानांनी सुद्धा या ठिकाणी कुस्ती केलेली आहे. त्यांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना, त्यानंतर पैलवानांना खूप शुभेच्छा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय श्रीराम.